मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा महाअंतिम सोहळा अवघ्या नऊ दिवसांवर येऊन ठेपला आहे. त्यामुळे सर्वच प्रेक्षक उत्सुक आहेत. प्रत्येकजण आपल्या आवडत्या सदस्याला भरभरून वोट करताना दिसत आहेत. अलीकडेच एक विकिपीडियाचा फोटो viral झाला, ज्यामध्ये abhijeet sawant विजेता असल्याचं दाखवण्यात आलं. अशातच अभिजीतच्या एका चाहत्याने केदार शिंदे व colours marathi यांना पत्र लिहिलं आहे, जे सध्या खूप viral होत आहे. ते पत्र असं आहे. आदरणीय Endemol Shine India Kedar sir, Bigg Boss Marathi पर्व पाच, colours marathi यास पत्रास कारण की सूरजला जरी खूप वोट मिळाले तरी अभिजीतने खूप खेळ प्रामाणिकपणे, माणुसकी जपून, राजनैतिक मार्ग वापरून असा बहुआयामी खेळ खेळला आहे. बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता हा अभिजीतच असला पाहिजे. suraj हा विजेता आहे लोकांच्या हृदयाचा. suraj आणि abhijeet दोघेही माणूस म्हणून चांगले आहेत, पण कर्तृत्व सिद्ध अभिजीतने केलं आहे. एकच विनंती आहे, यावेळेस अभिजीतच विनर असला पाहिजे. सूरजसाठी तुम्ही एक वेगळा प्रोजेक्ट करू शकता, जिथे लोक ऑनलाईन पैसे पाठवतील आणि यातून सूरजला त्याचं घर बांधण्यास मदत होईल. पण abhijeet बरोबर कोणताही अन्याय होऊ देऊ नका, ही विनंती. अभिजीतची एक फॉलोअर. चाहत्याची या पत्रावर abhijeet sawantने प्रतिक्रिया दिली आहे. हे प्रेम मिळून खरंच धन्य आहे. दरम्यान या आठवड्यात सर्व सदस्यांना बिग बॉसने नॉमिनेट केलं आहे. त्यामुळे या आठवड्यात कोण घराबाहेर होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण त्यानंतर बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा अंतिम आठवडा सुरू होणार. माहिती आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.